नमस्कार, कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि मला माफ करा, कारण खूप दिवस झाले मी व्हिडिओ बनवली नाहीत. मला बरं नव्हतं, खूप दिवस झाले मी आजारी होती. आता मला बरं वाटतं आहे, तर म्हटलं चला आज व्हिडिओ बनवूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ आहे आपला पौष्टिक आहार. आहारामध्ये तुम्ही दररोज पालेभाज्या खा, अंडी खा, दूध पिया, फळे खा, कडधान्य खा. हे नेहमी खाल्ल्यामुळे आपल्याला कॅल्शियम वाढते, रक्त वाढते, चेहरा आपला तेजस्वी राहतो, चमकदार होतो. त्याच्याने परत आपले डोळे चांगले राहतात. आपल्याला निरोगी राहण्यासाठी हे सर्व खाल्लं पाहिजे. हे बघा, माझ्याकडे सुकामेवा आहे, ड्रायफ्रूट, हे सर्व पौष्टिक आहे. आपलं आरोग्य सुधारतात, पचनक्रिया सुधारतात, ऊर्जा देतात. बघू शकता तुम्ही. जर काजू बदाम तुम्हाला असेच खायला आवडत नसतील तर त्याची मिक्सरला पावडर करा आणि दररोज दुधात एक चमचा टाकून तसं दूध प्या. पौष्टिक म्हणून ड्रायफ्रूटचे लाडूसुद्धा करू शकता, ते पण आपल्या फायद्याचे आहेत, पौष्टिक आहेत. हे बघा, माझ्याकडे फळं आहेत, सफरचंद आहे, पेर आहे, संत्री आहे, डाळिंब आहे. हे सफरचंद आता मी कापायला घेतले, कारण मला ते खायचे आहे. आणि या फळांमध्ये मुळे ना रोगप्रतिकारशक्ती सुधारते. त्याच्यामध्ये जीवनसत्व, फायबर भरपूर प्रमाणात असतात. म्हणजे रोज आपण फळे खावी, खाल्ली पाहिजेत. सफरचंद कापते, मला खायचे ते. तुम्ही पण रोज फळे खा, त्याच्यामुळे आपल्याला शरीर मजबूत राहतं. आताच्या धावपळीच्या जीवनामध्ये थोडा स्वतःवरती लक्ष राहत नाही, त्याच्यामुळे थोडा टाईम काढून आपल्यासाठी हे केलं पाहिजे. आणि दूध प्या, दुधामुळे पण आपलं सफरचंद कापायला घेतले आहे मी, कारण या धावपळीच्या जीवनामध्ये ना आपल्याला स्वतःसाठी टाईम नाही भेटत, तर थोडा काढा आणि सर्व चालू करा खायला फळे आणि दूध पिया. शक्यतो रात्री दूध पियत असाल तर दूध पचायला जड असतं, त्याच्यामुळे ते थोडं फ्रीजमध्ये थंड करायला ठेवा. थंड झाल्यावर प्या, त्याच्यामुळे ना आपल्याला ॲसिडिटी होत नाही, झोप पण शांत लागते. करून बघा तुम्ही. अंडी खा उकडलेले, दररोज एक उकडलेलं अंडं खा.
अंडी पण उकडलेली चांगली असतात. आपलं शरीर आपल्याला जपलं पाहिजे. का आता कोणाला पण काहीही आजार होऊ शकतो, त्याच्यामुळे थोडी काळजी घ्या. हे सर्व खाल्लात तर निरोगी राहाल. पालेभाज्या खा भरपूर, गाजर बीट खा. असंच खायला आवडत नसेल तर ज्यूस करून प्या, पण खात राहा. मुलं असेच पालेभाजी खात नाही तर त्यांना पराठे करून द्या. ते पराठे बरोबर खातात, पण पालेभाजी अशी बनवलेली खात नाहीत. आणि महत्त्वाचं, भरपूर पाणी पिया. पाणी भरपूर पियालं तर आपल्याला स्टोनचा त्रास होत नाही, चेहरा पण चांगला चमकदार होतो, त्वचा चांगली राहते, बाकीचे काही आजार होत नाहीत. त्याच्यामुळे भरपूर पाणी पियत राहा, फळे खात राहा, सर्व हे पौष्टिक आहार घेत राहा. हे सर्व करून बघा, कारण हे मी पण चालू केलेले आहे. मला बरं नव्हतं म्हणून, कारण कॅल्शियम आणि कमी झाले, त्याच्यामुळे हे चालू केले मी. तुम्ही पण करा. आता गरम वस्तू खायला चालू करा, मेथीचे लाडू बनवा, कारण थंडी आता वाढलेली आहे, बाहेर खूप थंडी पडते. स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. माझा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद. Bye bye.